श्री गणपते नमः. ओम गुरुभ्यो नमः. ओम नवनाथाय नमः. मागील कथेमध्ये आपण पाहिले, गोरक्षनाथाचा हा उखरंड्यातून जन्म झाला, तर चिखलापासून गहिनीनाथांचा जन्म झाला. तर आता ह्या अध्यायामध्ये अग्निकुंडातून जालंधरनाथांचा जन्म पाहणार आहोत. श्री गुरुदेव दत्त. मच्छिंद्र गोरक्षाला घेऊन बद्रिका आश्रमात आले. तेथे शिवालयात जाऊन त्यांनी भगवान शंकराची स्तुती केली, जय जयकार केला. शिव प्रभू प्रसन्न झाले. प्रकट होऊन त्यांनी मच्छिंद्राला प्रेमभावे आलिंगन दिले, सन्मानाने जवळ बसवले. गोरक्षांच्या तोंडावरून हात फिरवला व म्हणाले, हा हरिना नारायण कनकगिरी येथे आला, सर्व मंत्रविद्या दिली. तेव्हाच मी त्याला या देहात पाहिले. त्याच्याकडून विद्याभ्यास करून घेतला आहेस, परंतु मनोजय तप केले नाही तर ती विद्या फलद्रूप होणार नाही. मच्छिंद्राला म्हणाले, गोरक्षाला या आश्रमात तप तपासाठी बसव. मग योग्य दिवस वेळ पाहून शंकराने गोरक्षाला योग साधनेला बसव बसवावे. गोरक्षाला तपासाठी आश्रमात ठेवून मच्छिंद्र अनेक तीर्थांना भेट देत बारा वर्षे फिरला. शेवटी रामेश्वरला गेला. तिथे समुद्र स्नान केले केले. तिथे मारुतीला नमस्कार केला. मच्छिंद्रनाथाला पाहून मारुती आनंद झाला. तो म्हणाला, आपण चोवीस वर्षापूर्वी भेटलो होतो, तुला आठवते का? त्यावेळी तुला स्त्रीराज्यात जाईन म्हणून वचन दिले होते, अद्याप ते पूर्ण केले नाहीस. आता कृपा करून मैनाकिनीच्या राज्यात जा. म्हणजे ती तिच्या <clears throat> वचनातून मुक्त होऊन मच्छिंद्रनाथांनी मारुतीचे म्हणणे मान्य केले. तो रामेश्वर येथे तीन रात्री राहिला. मग मारुती आणि मच्छिंद्र वंग देशाकडे पलीकडे श्री राज्याकडे गेले. तेथे मैनाकिनी नावाची सर्व कलामध्ये प्रवीण असणारी वैभव संपन्न राणी राज्यकारभार करीत होती. रा दोघांनी प्रवेश केला. त्यांना पाहता सर्व स्त्रियांना आनंद आला. त्यांनी त्या दोघांना राणीकडे नेले. तिथे त्या दोघांचे मनपूर्वक स्वागत केले. कनकावर बसविले, त्यांची पूजा केली. मारुतीला तिने हे योगीराज कोण म्हणून परिचय केला. मारुती म्हणाला, तुला मी पूर्वी वचन दिले होते की मच्छिंद्र नावाचा योगी येऊन तुझी मनोकामना पूर्ण करतील. तो हा मच्छिंद्रनाथ आहे. हे ऐकून मैनाकिनीला आनंद झाला. तिने मारुतीला वचनातून मुक्त केले. तो तिथे तीन दिवस राहिला. त्यानंतर मच्छिंद्रांना तेथेच राहण्याचे सांगून पुन्हा रामेश्वरला गेला व राम चिंतनात मग्न झाला. मच्छिंद्र मैनाकिनीच्या सहवासात विषयभोग घेत राहिला. सर्व प्रकारची वैभवे, ऐशआराम, स्वादिष्ट भोजन यांचा उपयोग घेत होते. मैनाकिनी राणी गरोदर राहिली. यथाकाल प्रसूत होऊन तिला पुत्र झाला. त्याचे नाव मीननाथ ठेवले. उपरिचर वस्तूचा तो अंशावतार होता. तीन वर्षासाठी मच्छिंद्रनाथ मारुतीला सांगण्यावरून स्त्रीराज्यात गेले. परंतु मैनाकिनीच्या सहवासात व मुलांचे कौतुक कोडकौतुक करण्यात तीन वर्ष संपली तरी ते मोहवश होऊन तेथेच राहिले. कुरुवंशात जन्मजय राजापासून सातवा वंशज बृहद्राज राजा हस्तिनापुरात राज्य करीत होता. राजाने देशोदेशीच्या ब्राह्मणांना निमंत्रण करून सोमयाग करण्याचा आरंभ केला. योग सोमयोगाला वर्ष पूर्ण होत आले. एक वर्षभर आहुती घेऊन अग्नी संतुष्ट झाला होता. पूर्वी भगवान शंकराच्या तृतीय नेत्रातील प्रलयाग्नी मदन जळाला होता. तो अग्नीच्या मदना उदरात वाढत होता. त्यामध्ये नवनारायणापैकी अंतरिक ऋषीने त्यात संचार केला व बालकरूपी रूप घेतले. अग्नीने यज्ञकुंडात तो बालक बाहेर टाकला. पूर्णाहुती झाल्यावर यज्ञकुंडातील रक्षा घेण्यासाठी ब्राह्मणांनी यज्ञकुंडात हात घातल्यावर त्यांच्या हाती बालक लागला. त्याचे रडणे ऐकू येऊ लागले. बालकाची अद्भुत उत्पत्ती ब्राह्मणांनी राजाला सांगितली व बालकाला राज्याच्या स्वाधीन केले. बाळाचे सुंदर सुंदर स्वरूप पाहून मोहवश झाला. त्याने ते बालक आपली पत्नी सुलोचना हिच्या जवळ दिले व म्हटले, महाराणी, तुला मीनकेतू नावाचा पहिला पुत्र आहे, परंतु हा अग्नी नारायणाने प्रसाद म्हणून दुसरा पुत्र दिला आहे. राणीने त्याच्या वात्सल्याने पोटाशी घेतले. राजा राणीने हौसेने समारंभपूर्वक पाळणा पाळण्यात घालून जालंधर नाव ठेवले. हत्तीवरून साखर वाटली. जालंधर हळूहळू मोठा होत होता. त्याच्यावर राजाचे उपनयन संस्कार केले. काही दिवसानंतर बृहद्राज राजा त्याच्या विवाहासाठी नियोजन करू लागला. विवाहाच्या विचाराने अस्वस्थ होऊन जालंधर गपचूप राजधानीतून बाहेर पडला. पुत्राच्या विरहाने रा राजा राणी दुःखी झाली. त्यांनी जालंधर व धराचा पुष्कळ शोध घेतला, परंतु राजा शेवटी निराश झाला. प्रधानासही मंत्री म्हणू लागले, महाराज, जालंधर अग्निकुंडात जन्मलेला दैवी बालक आहे. त्याला मरण अथवा अन्य प्रकारचे भय नाही. तो आपल्याला निश्चित पुन्हा भेटेल. आपण निष्कारण शोक करून दुःख करू नये. राजाने मन आवरून राजकारभाराला मन घातले. तिकडे गंधा एकदा घनदाट अरण्यात रात्री जालंधर झोपला असताना वणवा पेटला. तो अग्नी झोपलेल्या जालिंदराजवळ आला. अग्नीने आपल्या पुत्राला ओळखले. त्याला वणव्यापासून दूर सुरक्षित जागी ठेवले. त्याला जागृत करून तू इथे कसा आलास असे विचारले. यावर जालंधराने त्याला प्रतिप्रश्न केला की प्रथम आपण कोण सांगा, मग मी इथे कसा आलो ते सांगेन. यावर ती अग्नी तुझा पिता आणि माता दोन्ही मीच आहे असे म्हण म्हणाले. हे ऐकून जालंधर संभ्रमित झाला. तेव्हा अग्नीने त्याला त्याची संपूर्ण जन्मकथा सांगितली. ओम श्री गुरुदेव दत्त.